सर्व जनतेस गुढीपाडवा व रमजान ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गवंडी किराणा स्टोअर्स, शुभम कॉम्प्लेक्स, ग्रामीण रुग्णालय शेजारी, मेन रोड, मुरुम. प्रोप्रायटर चांदपाशा गवंडी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याऐंशी बासष्ट झिरो सहा, नव्याण्णव साठ एकसष्ट शहाण्णव तेरा. किराणा खरेदी करायचा आहे? वाट कशाला पाहू, गवंडी किराणामध्ये भेट घेऊ. मुरुम शहरात नऊ वर्षापासून ग्राहकांना किराणा सामानाचे होलसेल व किरकोळ सेवा देणारी दुकान म्हणजेच गवंडी किराणा. रमजान ईद निमित्त लागणारे ड्रायफ्रूट, गुढीपाडवा सणानिमित्त लागणारे साहित्य, सर्व प्रकारचे किराणा साहित्य, सर्व काही एकाच छताखाली. अधिकृत डीलर फेना डिटर्जंट अँड सोप्स, सपट परिवार चहा, सह्याद्री विलायची चहा, सर्व प्युअर तेल, फॉरेस्ट सुगंधित अगरबत्ती, फॉर्च्यून तेल या नामांकित कंपनीचे अधिकृत डीलर गवंडी किराणा स्टोअर्स, मुरुम. ग्राहकांचा सन्मान, उच्च प्रतीचे किराणा सामान हीच आमच्यासाठी अनमोल बहुमान. एक वेळ अवश्य भेट द्या.